तर तसंच झालेलं आहे जे वाट पाहत होतं की ॲक्च्युली हां नवीन बाळ आलेलं आहे आणि मी काका
ते सक्सेस झालं. आणि मी काकू झाले.
छान इकडे पाहणं चालू आहे, कारण असं जेव्हा पा कार्यक्रम किंवा असलं काही किंवा खरेदी वगैरे केलं. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मजेत असणार बघा, बऱ्याच दिवसापासून चालू होतं की बा घरातल्या घरात, राधिकाचं म्हणणं होतं की घरातल्या घरातच आपण, आणि तब्येत वगैरे जे आहे ते त्याच्या कारणामुळे पण होऊ शकते की आपण घरातल्या घरात राहतो, जास्त बाहेर वगैरे जात नाही किंवा मोकळं वगैरे राहत नाही, त्याच्यामुळे पण ते एक कारण आहे, थोडंसं असं आहे. आणि आई तर गेली आहे गावाला, त्याच्यामुळेच आता उद्यालाच येईल आई, आपल्या व्हिडिओमध्ये उद्यालाच दिसणार आहे, कारण तो पाहिला असेल ओमभाऊच्या व्हिडिओमध्ये आई दिसत असेल तिकडं, कारण आईचं मन नव्हतं लागत, त्यामुळे आई वगैरे गेलेली गावाला. इकडं थोडंसं राधिकाचं पण तब्येत वगैरे डाऊन झालेली होती, गोळ्या वगैरे घेतल्या, बरं लागत आहे थोडं
हो ना. हो, तर म्हटलं आज बाहेर जाऊ कुठं.
थोडंसं असं बाहेर वगैरे जायचं आहे. आणि कपडे काही वाळत नाही, त्याच्यामुळे बाहेरच वगैरे वाळू घालावं लागतं सगळं. बरंचसं वातावरण वगैरे चांगलं वातावरण आहे आज, मस्त छानसं वातावरण आहे असं आहे. वरती आपण कधी गेलोच नाही का माडीवरती?
नाही, गेलोच नाही.
हां, तिथले व्हिडिओ वगैरे काढले नाही. हां हो, तुला जमत नाही त्याच्यामुळे वर काही जास्त गेलो नाही.
चालत नाही जास्त.
तर बरं आहे मस्तपैकी असं बघा टेरेस वगैरे, टेरेसवरती काही गेलोच नाही आम्ही जास्त. झालं तर जाऊ एक दिवस.
जाऊ.
चला जायचं बाहेर,
हो.
चला बाहेर वगैरे जायचं आहे. आणि आज थोडंसं तरी मनपसंत झालं असेल इकडं,
हां,
कसं बरं
जाऊ म्हटलं आज कुठेतरी. घरातल्या घरात पण बोरिंग वाटतं.
हो, तर असं आहे. चला पटापट लावायचे आता, काय कुलपं वगैरे व्यवस्थित लावायचे आहे, कारण आई असती थोडीशी थांबली असती किंवा मग सोबतही आली असती.
हो. हो.
आणि वाशिम तर बघितलं, एकच दिवस गेले ना तू वाशिम, आई आणि तू वाशिममध्ये?
हो, आम्ही जास्त फिरलोच नव्हतो.
हां, त्याच्यानंतर पाऊसच चालू होता.
नंतर आपण मंदिर वगैरे बघायला गेलो.
मग हां, आई आणि तू गेलेले.
हो. हां.
चला जाऊया आता बाहेर. चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. नमस्कार मित्रांनो, बघा इकडे चालू होतं सकाळपासून आणि जवळपास वीस दिवस झाले, वीस दिवस झाले पण थोडंसं घरामध्येच होते राधिका पण, आणि चालू होतं की बघ काहीतरी घ्यायचं. आज आता इकडे आलं तर वेगळं वाटतं ना थोडं.
पाहते ट्राय करून.
खूप सारं दाखवा इकडं नेकलेस वगैरे, डायमंड मस्त आहे, खास आहे.
पण हे सर्व कशासाठी?
Baby shower.
Baby शॉवरच्या प्रोग्रामसाठी. त्याच्यात थोडी थोडी तयारी करणं चालू आहे, कारण खूप सारं आता कपडे खरेदी, त्यानंतर बाकीचं आहे, असं डेकोरेशन सामान राहिलं.
छान होतं का दुसरं?
हम्म, ते पण चांगलं आहे, पाहून घे इकडेच. आणि असं बरंचसं इथं मस्तपैकी आहे दुकान वगैरे, चांगलं आहे. हे सर्व सोन्याचं आहे ना?
बेल्ट
सोन्याचं असणारच नाही, कारण ते आपलं मेन हेच आहे की घ्यायसाठी चालवतो आपण.
बेल्ट
साधं बेल्टेकचं वाटत ते पण खरंच ओरिजिनल.
हे छान आहे.
आजकाल जेवढं सोन्याचं असलं पण एवढं घालू नाही शकत.
हे बेल्टेक्स आहे.
बेल्टेकचं असलं तर मोकळं राहते घालायला. हे सर्व बेल्टेक.
हे पूर्ण बेल्टेक्स आहे.
हां अरे
आणि वन ग्राम गोल्डिंग मध्ये त्याच्यावर one gram golding form
one gram
आजकाल सर्व फॅशन झालेलं आहे.
वन ग्रॅम गोल्ड.
वन ग्रॅममधलं आहे ना, म्हणजे पॉलिशवाले पण असते.
हम्म.
हो, वन ग्राम गोल्डची पॉलिश केलेली असते.
वन ग्रॅम पॉलिश मस्त आहे. आणि दुकान वगैरे आहे मस्त. इथं बालाजी मंदिराच्या बाजूला आहे ब्रायडल. हम्म हा ब्रायडल काय मस्तपैकी छानपैकी इकडे पाहणं चालू आहे. कारण असं जेव्हा पा कार्यक्रम किंवा असलं काही किंवा खरेदी वगैरे केलं तसं मूड वगैरे पण फ्रेश राहते. आणि वाशिममधलं सिटी पाहण्याचं जे आहे चालू, ते सध्या चालू आहे.
साडीवरती परत तुम्ही कोणते पण साडीवर यूज करू शकता तुम्ही.
मस्त आहे पर्स वगैरे. आणि फर्स्ट टाइम वाशिममध्ये आपण कुठेतरी बाहेर फिरायला आलो आहे, कारण जेव्हापासून आलेलं आहे कारंजावरनं इकडे वाशिमला, आजपर्यंत कधी मार्केटला आलो नाही, बाहेर आलो नाही इकडं.
हो
त्या दिवशी मस्त जमलं असतं, बालाजी मंदिरात आपण दर्शन घेतलं ना श्री बालाजीचं,
हो.
घालून बघितलं का?
नाही.
तेव्हा काही इकडं माहिती नव्हतं, पण आता आलेलं आहे.
ते जास्त हो.
असं आहे दुकान वगैरे,
छान आहे. हो.
मस्त आहे सामान वगैरे पाहणं. सध्या तर पाहणं वगैरे आहे, पण जेव्हा फिक्स होईल तेव्हा नेमके समजेल आपलं कुठलं खरेदी केलं कुठलं नाही.
हो
तर इकडे आल्या मित्रांनो, सध्या थोडंसं खरेदी वगैरे झालं आणि ॲक्च्युली पाहायचं होतं थोडंसं पिक्चर वगैरे पाहायचं होतं, त्याच्याचमुळे आम्ही सध्या इकडे आलो आहे.
हो.
पाटणी कॉम्प्लेक्स, हां पाटणी कमर्शियल म्हणतात त्याला.
ते बंद झालं.
बंद वगैरे झालेलं होतं थोडंसं.
आणि आम्ही त्या दिवशी इकडं चालतं टॉकीजच्या इकडे.
हम्म. अच्छा, म्हणजे या रोडनं गेले होते तुम्ही इकडं रिसोड रोडनं गेले होते पुढं, म्हणजे लाकडाच्या पुढे गेले होते, असं झालं तिकडं.
हो इकडं. रिस हां. ते आम्हाला समजलंच नव्हतं, ॲटोवाल्याने आम्हाला इकडेच आणून सोडलं.
हां, कुठं आपलं सुंदर वाटिका आणि कुठं इकडं लाकडा. सर लाकडाच्या पुढे जाऊन बसले. जेव्हा अं, त्याला समजलं की आपला हां रिसोड रोडनं किंवा आपला रोड जे आहे तिथं संपलेला आहे आणि इकडं घर वगैरे जे आहेत रस्ते वगैरे ओळखीचं दिसत नव्हतं, त्यामुळे आई आणि राधिका परत इकडे आले आणि ऑटो वगैरे करून तिकडे गेले होते सुंदर वाटिकाकडे.
विसर हम्म, संपलेलं आहे. मग आम्ही उतरलो. हम्म.
असा इश्यू झाला सर्व.
तुमचा कॉलही नव्हता लागत त्या दिवशी, खूपच अडचण.
हो ना, नाही ते स्विच ऑफ होता माझा मोबाईल, एक तर चार्जिंग वगैरे नसते ना त्याच्यामुळे पण
हां
सहज इकडे आलेलं आहे. ॲक्च्युअली बघा म्हटलं पिक्चर वगैरे चालू असेल तर पिक्चर वगैरे बघा, पण ते खूप उशीर झालेला आहे आणि तसंही ते तिकीट वगैरे कॅन्सल झालं होतं आपलं.
हां
कॅन्सल म्हणजे एक्झॅक्ट आम्ही काढलंच नाही आणि खूप उशीर झाला, शो पण चालू झाला इकडं पिक्चर वगैरे बघायला. तर आता भरपूर दिवस आहे ना आपल्या, आता वाशिममध्ये आलो होतं.
तेच.
चला असं आहे सध्या.
खूप सर्व बंद झालं.
हो पूर्ण बंद झालेलं आहे, कारण किती उशीर झालेला आहे, खूप सारा उशीर झाला आहे.
चला बरं.
चला निघायचं, ओके चला.
तर बघा आत्ताच आलेलं आम्ही शॉपिंग करून, तर थोडीफार शॉपिंग वगैरे केली आणि बघा चेहरा पण खूप सुकलेला आहे माझा. तिथं पण पाणी वगैरे काहीच पिलं नाही, बाहेरचं चालत नाही तर. <clears throat> तर आताच फ्रेश वगैरे झाली आणि आता नेमकंच नाही का आमच्यासोबत इश्यू काय झाला तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय झालं अचानक नाही का घराची चाबी म्हणजे किल्ली अचानक कुठं पडली काय पडली ते तर आमचं लक्षच नाही. तर मग नाही का हे नाही का एक दोन दुकानामध्ये
खूपच असं झालं की बरं थोड्या वेळ आधी गेलो मी, कारण ते दादा म्हणत होते की आम्ही तुझ्यासाठी थांबलो चहा पी राहिले म्हणून, नाहीतर आता पण दुकान बंद केलं असतं आम्ही आणि निघून गेलो असतो.
हम्म. हम्म.
तर लवकर गेलो थोडंसं आणि लगेच चाबी वगैरे घेऊन आलो मी तिथून. कारण म्हटलं हिला कसं जास्त वर्कलं किंवा आई वगैरे घरी नाही आहे आणि वातावरण पण तसं नव्हतं, खूप उशीर झालेला होता, त्यामुळे लगेच
आणि चाबी दिसत नव्हती. हो. आणि माझे फोनावर फोन चालू होते यांचे की सापडली का सापडली का म्हणून, एवढा भीती होती मला. तर म्हटलं आता कुलपच फोडावं लागते काय तर. तर तसं काही झालं नाही.
ते काय झालं, आम्ही जास्त दुकान फिरलो नाही ना, फक्त एक दोन दुकानच फिरलो, त्याच्यामुळे लवकर सापडले ते.
हम्म. एक दोन दुकानात.
आणि तेच जर आपण जास्त दुकान पाहिले असते तर लवकर सापडले नसते आम्हाला, असं आहे सर्व.
हां. हो ना, तेच तर मग.
त्याच्यामुळे शेवटी फायनल जे आहे ते घरी वगैरे पोचलो. आणि आता आईचा पण फोन आला होता की बा किती एवढा उशीर असते का,
हो आता स्वयंपाक. हो ना, बरोबर आहे ना.
<coughs> पुन्हा फोन चालू होते आईचे पण, तुम्ही गेलेच नाही का घरी, आणखी किती वेळ आहे, लवकर जा, खूप उशीर होत आहे.
कंटिन्यू आपण हां लेट गेलो होतो ना आपण,
हां
त्यामुळं उशीर वगैरे झाला बरोबर.
हां खूप उशीर झालेला आहे. आणखी बरेच जणांचे फोन वगैरे आले तसे, काय काय नाही.
हो.
तर उद्याला येईलच ना आई आता, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपले जे आहे आई ते दिसणार आहे.
हो उद्याला
तोपर्यंत आता जे आहे व्हिडिओ आपले आजचा व्हिडिओ हां येणारच आहे.
ते करून.
आणखी आता व्हिडिओमध्ये सांगायचं आहे तुम्हाला की तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात ते पण कमेंटमध्ये सांगा. जसं की बाहेरचे किंवा मग कंटिन्यू जसं घरचे. कसं आहे, प्रत्येक वेळेला आपण बाहेर नाही जाऊ शकत आणि प्रत्येक वेळेला अशी शॉपिंग वगैरे पण नाही दाखवू शकत, पण जे जे घडते आमच्यासोबत ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो, काय असते काय नाही तर.
हो ना. तेच तर आहे. हम्म.
आणखी आता होणारच आहे. आणखी सध्या सुरुवातच केलेली आहे मी आजपासून डोहाळे कार्यक्रमाची जी खरेदी असतात किंवा मग विचार काय करायचं, कुठं करायचं, कसं करायचं, तिथं पाहिलं असेल खूप सारे प्रॉब्लेम होते.
खरेदी.
पण थोडे थोडे काय म्हटलं सुरुवात वगैरे करू, कारण तिकडं हं, आता पहिले तर करायचं नव्हतं आम्हाला, कारण तिकडे वहिनी वगैरे दवाखान्यात नाही होती.
हम्म. त्यामुळे.
पण त्याचं सांगितलं डॉक्टरनं की आहे व्यवस्थित सर्व. वहिनीला पण कालपासून दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं, एक दोन दिवस झालेले आहे तसे.
हो.
कालपासून न म्हणता परवापासून वहिनीला जे ॲडमिट केलेलं आहे. आणि पहिल्यांदा सांगितलं त्याला की त्याची तारीख वगैरे सांगितली होती डॉक्टरांनी, किंवा मग
हम्म. तारीख वगैरे सांगितली होती तर मग.
हां आपण वाटच पाहणार होतो नवीन बाळ येण्याची, तर तसंच झालेलं आहे जे वाट पाहत होतं की ॲक्च्युली हां नवीन बाळ आलेलं आहे.
हां. ते सक्सेस झालं. हम्म.
आणि मी काका
आणि मी काकू झालेले.
काकू झालेला दोघं जण आम्ही जे आहे असं. आणि बऱ्याच जणांना कमेंट होतं की बा बऱ्याच जणांना कमेंट केलं की तुम्ही काय थंबनेल करता, काय झालं, तर ते वेगळा विषय होता ॲक्च्युली.
हम्म. तर आमच्या घरी एक न्यू मेंबर आलेला आहे.
हां हो
तर आता नेमकं कोणी, माझी जाऊबाई आहेत त्या राधिका, त्यांचं ना राधिकाच नाव आहे आणि माझं नाव राधिकाच झालेलं आहे. तर एक दोन जणांनी.
ॲक्च्युली घरी कसं म्हणतात माहीत आहे का, राधिका म्हणतात आणि वहिनीला राधा असं नाव आहे.
हां.
पण बऱ्याच जण कन्फ्युजन होतात घरचे किंवा नेमके काय झालं इकडे, तर फोन कुणीकडे गेले काय झालं मेसेज.
हम्म. हां, तर माझ्या माहेरी फोन गेले की नेमकं राधिकाला तर वेळ होता, तर राधिकाला कसं काय बाळ झालेले. हां, अश हां.
बरेचसे फोन येऊन गेले की बा काय आलं, कोणाला बाहेर झालं, पण ॲक्च्युली काही जणांना समजलं की हां
तर मग स्टेटसला ठेवावं लागलं की त्यांचे दोघांचे फोटो टाकले आणि नंतर बाळाचं टाकलेलं.
फोटो वगैरे टाकलेला असा आहे. आणि लवकरच तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे, कारण जेणेकरून आम्ही जेव्हा जाऊ गावाकडं भेटीला तेव्हा तो व्हिडिओ दिसणार आहे. कारण आई तिकडं आहे त्याच्यामुळे मी पण नाही जाऊ शकत.
हो ना.
आणि आई पण पाहिलं असेल तुम्ही जालन्याला जायला आहे, ती आल्याच्या नंतर बघणार आहे नेमके जायचं. एक तर आई मी सोबत जाणार नाही तर राधिकाला किंवा सोबत घेऊन जाणार. आणि महत्त्वाचं आहे सुट्टी कधी होते काय होते, बरेचसे प्रश्न आहेत.
हम्म. आता होईल ना एक दोन दिवसामध्ये सुट्टी.
हां असं आहे, कारण ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो ते खरंच हां गुड न्यूज भेटलेली आहे.
तो क्षण. हम्म.
आणि गोडस असं नवीन बाळ आपल्या जे आहे घरी फॅमिलीमध्ये आलेलं आहे नवीन नवीन मेंबर.
हो. फॅमिली मेंबर.
आणि इकडे खूप उशीर झालेला आता काय करता आज जेवायला?
स्वयंपाक राहिला ना. काय करू?
सकाळची भाजी वरण भात करू का मग आता?
हा टाईम आहे का आपला जेवायचा? ठीक आहे, आता काय ॲक्च्युली बाहेरच करायला पाहिजे होतं, पण बाहेर खूप उशीर झाला होता आणि हां तिला सहन वगैरे होत नाही आणि पचन पण होत नाही, चांगलं वाटत नाही.
बाहेर मग चांगलं नाही का?
त्याच्यामुळेच म्हटलं ठीक आहे, मी कसं जे आहे ते घरी वगैरेच करू आपण आणि जेवण वगैरे करू. असा आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि नक्की प्रश्न असेल तर सांगत जा. होता नाही कमेंटमध्ये पण पुढच्या व्हिडिओमध्ये तरी उत्तर देण्याचा प्रयत्न करत जाऊ आम्ही.
हम्म.
आणि बरेचसे जे सबस्क्रायबर आपले ते छान कमेंट येत आहेत आता, कारण त्याचे व्हिडिओ पाहिले आपण, जसं की
सर
बऱ्याचशा कमेंट हां बऱ्याचशा कमेंट या व्हिडिओमध्ये ते चांगल्या कमेंट येत आहेत, बऱ्याचशा सुधारणा पण झालेल्या आहे आणि आपण जे आहे ते थोडंफार सुधारणा करण्याचा प्रयत्न करताय.
तुम्ही पण कमेंट करत जा जेणेकरून.
हां, पण वाशिमला आलं तेव्हापासून थोडंसं तरी सुधारणा झाल्या असं मला वाटते.
हां, म्हणजे डबल डबल रिपीट बोल
बोलणं कमी झालेलं आहे, थोड्याशा चुका होतातच, त्याबद्दल आम्ही सॉरी म्हणतो.
आणि बोलणं काही सोपं नाही.
हां, कारण प्रत्येक व्लॉग काही कंटिन्यूस सेम येत नाही, कधी कधी मूड असतो व्हिडिओ घेण्याचा, कधी नसतो, पण कधी कधी एखादा हां
हम्म. हम्म. तरी मग त्या मूडवर हे करावं लागते ना.
हां
मूड नसल्यावर पण असं वाटतं मग की लॉग राहिला म्हणून आपला.
हां हां तब्येत बरोबर नसतात कधी कधी, तरी किती केव्हा केव्हा व्हिडिओ होतात.
आणि सबस्क्राईबवाले म्हणतात की तुम्ही आज व्हिडिओ नाही टाकला.
वाट पाहतात बऱ्याच जण, तुमचा व्हिडिओ आला नाही दादा.
हां.
बऱ्याचशा व्हिडिओमध्ये की अल्टरनेट तिकडे ओमभाऊच्या व्हिडिओमध्ये जातात आणि तिकडे कमेंट करतात की त्याचा व्हिडिओ का आला नाही, आणि तेव्हा जेव्हा ओमभाऊचा किंवा त्यांचा व्हिडिओ पडत नाही मनीष वनेच, तेव्हा आपल्याला फोन येतो किंवा त्यांचा व्हिडिओ का पडला नाही.
हो, त्यांना पण. हम्म, हम्म.
ते एक चांगली गोष्ट आहे. आणि खरंच नेहमी आमच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत जा आणि कमेंट करत जा, आवडेल आम्हाला कमेंट वगैरे, हां उत्तर द्यायला पण आवडेल.
जेणेकरून आमची सुधारणा.
तर असा मित्रांनो हा व्हिडिओ आता आपण इथंच संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय.